नमस्कार शेतकरी बांधवांनोद तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे ईपीक पाणी कशा पद्धतीने करायचे आहे ईपीक पाणी करताना कोणत्या चुका करायच्या नाही सातबारावर बोरवेल विहीर कशा पद्धतीने चढवायचं आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे तर व्हिडिओला स्किप न करता शॉर्टपर्यंत बघा शंभर टक्के ई पीक पाणी अशा अशा प्रकारे जर केले तर होऊन जाईल तर सर्वात पहिले आपला जो काही विभाग आहे विभाग इथं सिलेक्ट करायचा आहे त्यामध्ये अमरावती आहे छत्रपती संभाजीनगर आहे कोकण आहे नागपूर आहे नाशिक आहे की पुणे आहे तर आपला अमरावती विभाग येते तर अमरावती विभाग आपण इथं सिलेक्ट करणार आहे या एरोवरती क्लिक करायचं आहे एरोवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दिसेल शेतकरी म्हणून लॉग इन करा तर आता याची जर नवीन नोंदणी करायची असेल तर नवीन नोंदणी कशा पद्धतीने करायची आहे यावरती ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे तर लगेच पहा तर इथं तुम्हाला मोबाईल नंबरवरती क्लिक करायचं आहे इथं मोबाईल नंबर टाका सांकेतिक पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे तर आता आपण इथं आपला मोबाईल नंबर टाकून सांकेतिक पाठवा या ऑप्शनवरती आपण क्लिक करणार आहे त्यावरती क्लिक केल्यानंतर इथं सांकेतिक शेण झालेला आहे सांकेतिक आपल्याला आलेला आहे सांकेतिक नंबर इथं टाकून घ्यायचा आहे सांकेतिक नंबरसुद्धा आपण टाकलेला आहे लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे तर आता यामध्ये आपण आलेलो आहोत तर नवीन खातेदार नोंदणी ज्यांची राहिलेल्या तर त्यांनी यावरती क्लिक करा मागच्या वेळेस जसं केलं होतं तुमचा जिल्हा तालुका सिलेक्ट करा गावाचे नाव सिलेक्ट करा यारवरती क्लिक करा तर तुमचा गट क्रमांक सर्वे नंबर पहिले नाव टाकून शोधावरती क्लिक करून तुम्ही तुमचं जे की इथं इथं ये तुम्ही येऊन जाल तर इथं खातेदार निवडायचं आहे यावरती क्लिक केल्यानंतर खाली नाव येईल तुमचं जे काही शेतकरी असेल त्याचं नाव सिलेक्ट करा यावरती क्लिक करा तरी तो तो तर इथं थोडं लोडिंग घेईल तर आता अप्लिकेशन इथं ओपन झालेली आहे तर एक स्टेप मिस्टेक करू नका अन्यथा तुम्हाला ही जर तुमच्या मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन वर्क करत न करत नसेल तर अपडेट करून घ्या अनइन्स्टॉल करून इन्स्टॉल करा पीक माहिती नोंदवा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे इथं शेतकऱ्याचं नाव दिसेल तारीख दिसेल पिकाची माहिती पहा यावरती क्लिक करून तुम्ही तुमच्या पिकाची माहिती चेक करू शकता तर इथं काहीच दाखवत नाही आहे तर आता आपल्याला सिलेक्ट करायचं आहे तर इथं यावरती क्लिक करा खाते क्रमांक इथून सिलेक्ट करून घ्या गट क्रमांक सिलेक्ट केल्यानंतर इथं दिसेल तर तुमचा जो काही आहे क्षेत्र ते तुम्हाला टोटल दाखवेल तर आपण गट क्रमांक खाते क्रमांक सिलेक्ट करून घेऊ सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचं क्षेत्र दाखवेल त्यानंतर आता जे काही पोट खराब आपला काहीच नाही हंगाम तरा तर आता आपला खरीप सुरू आहे तर इथं आपण खरीप सिलेक्ट करणार आहे त्यानंतर पिकाचा वर्ग जर तुमच्या शेतामध्ये एकच पीक असेल तर एक पीक सिलेक्ट करा त्यामध्ये कापूसच असेल तर कापूस सिलेक्ट करा सोयाबीन असेल सोयाबीन तर आता एका पिका पिकच्या जास्त जर पीक असेल तर मिश्र पीक म्हणजे भाऊ पीक सिलेक्ट करा सोयाबीन तूर असेल तर दोन पिकं म्हणजे भाऊ पीक एका पिकाच्या जास्ती जर तुमच्या शेतामध्ये पीक असेल त्याचं तुम्ही पिकमा काढलेला काढलेलं असेल तर इथं तुम्हाला भाऊ पीक सिलेक्ट करा मुख्य पीक जे की तुम्ही जास्ती टाकलेलं आहे त्याला मुख्य पीक म्हटलं जाते तर आपण ज्या सोयाबीन जास्ती टाकलेलं आहे तरी इथं सोयाबीन सिलेक्ट करणार आहे किती टाकलेलं आहे तर एक तीस आपण सिलेक्ट करू तारीख टाकून घ्यायची आहे तर इथं तारीख मी सव्वीसा टाकून घेत आहे सव्वीसा दोन हजार पंचवीस तरी तर आपण सोयाबीन टाकलेलं आहे तर खाली मी इथं खरीप सिलेक्ट करून एक हेक्टर जे आहे इथं कापूस सिलेक्ट करणार आहे तरी तर कापूससुद्धा सिलेक्ट केलं इथं डेट टाकून घेत आहे डेट टाकून घ्या एरवरती क्लिक करा तर आपण आता दोन पिकं केलेल्या आहेत तर आपल्या शेतामध्ये तीन पिकं आहे पहिले आपण दोनच पिकं यामधून ॲड करून घेऊ तर इथं क्लिक केल्यानंतर तर खाली यायचं आपल्याला आपलं जलसिंचनाचे साधन आता जे की तुम्ही इथून तुम टाकाल ते सातबारावर तुमच्या येणार आहे त्यामध्ये खाजगी कालवा आहे सरकारी आहे जलसिंचन आहे म्हणजे करोडो आहे बोरवेल सर यावरती सिलेक्ट करा विहीर असेल तलाव असेल बंदारा असेल उच्च सिंचन जलाशय सिंचन कालवा सिंचन सहकारी सिंचन अन्य सर्वांमधील विहीर नदी नाला शेततळे सामूहिक शेततळे तुम्हाला जर दुसऱ्या शेतामधील शेतामधीलशी विहीर टाकायची असेल बोरवेल टाकायचं असेल तर ते तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता तर तुमच्या शेतामध्ये जर विहीर सिलेक्ट केली तर ते तुमच्या सातबारावर विहीर येईल तर एखादं थिंबक सिंचन निवडा सिम तुषार सिंचन काही निवडलं तरी चालेल तर जर तुमच्या शेतामध्ये काहीच नाही तरी तर कोरोडाव सिलेक्ट करायचं आहे तरी आपण आता कोरोडाव इथं सिलेक्ट केलेलं आहे कोरोडाव सिलेक्ट केल्यानंतर पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे तरी तो थोडं लोडिंग येईल किंवा ही जर ॲप्लिकेशन वर्कच करत नसेल तर तुमचा जी काही ॲप्लिकेशनवरती क्लिक करून डाटा क्लिअर करून घ्यायचा आहे तर इथं तुम्हाला परमिशन इथं अलाव द्यायचं आहे तर आता इथं क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला सर्व दाखवेल की तुमचं क्षेत्र वगैरे शेत किती आहे काय आहे किती अंतरावर दूर आहे चार पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे छावचित्र इथं तुम्हाला अपलोड करायचं आहे तरी इथं आपण ॲक्सेस देऊन देऊ इथून तरी तर ॲक्सेस जे इथं दिल्यानंतर इथं कॅमेरा जे आपला ओपन होईल तरी तर फोटो काढून घ्यायचा आहे दोन्ही पिकाचा तरी तर आपण आता फोटो काढून घेतलेला आहे त्यानंतर तुरीचा काढून घेऊ इथं फोटो काढल्यानंतर ओकेवरती क्लिक करा त्यानंतर आता हे सर्व प्रोसेस झाल्यानंतर इथं ग्रीन ऑप्शन दिसेल त्यानंतर या आरवरती क्लिक करा तुमची इपीक पाणीमध्ये काय काय टाकलेलं आहे ते तुम्हाला इथे दिसेल किती क्षेत्र आहे काय आहे किती टाकलेलं तुम्ही तर सोयाबीन आपण एक तीस केलेला आहे कापूस एक केलेला आहे इथं ॲक्सेप्ट करायची आहे जे की अचूकवर आहे पुढे जा यावरती क्लिक करायचं आहे तरी तो जे की लोडिंग इथं घेत आहे तरी इथं जे के तुमचं सक्सेसफुली झाल्यानंतर इथं दाखवेल कधी कधी प्रॉब्लेमसुद्धा देऊ शकतो कधीकधी कधी इफिक पाणी होत नाही सेम प्रोसेस हीच तुम्हाला पुन्हा इथून करायची आहे तरी जर काही अडचण जात असेल तिसरं पीक ॲड करायचं असेल तर पुन्हा आपल्याला ते खाते क्रमांक गट क्रमांक सिलेक्ट करायचं आहे ॲड करायचं हेच प्रोसेस करायची आहे तर इथं जे काय पीक माहिती साठवले आणि अपलोड झालेली आहे ठीक आहे यावरती क्लिक करणार आहे पुन्हा गट क्रमांक खाते क्रमांक आपण सिलेक्ट करून घेऊ पुन्हा आपल्याला आपलं क्षेत्र किती राहिलेलं आहे ते दाखवेल पुन्हा आपल्याला एक पीक सिलेक्ट करू आपण जे की पहिले दोन पिकं ॲड केलेले होते तरी तर इथं आता आपल्याला एक पीक सिलेक्ट करणार आहे तरी तर आपण तूर टाकायची राहिलेली आहे तरी तर आपण तूर टाकून घेऊ सोयाबीन कापूस तूर आपण इथं टाकलेलं होतं देऊ तूर इथं पहा तूर टाकलेला आहे तुरीचं क्षेत्रसुद्धा एक टाकून देऊ आपण जलसिंचनाशेचं साधन इथं करोडो करू तारीख टाकून द्यायची आहे सव्वीस सहा टाकून देऊ आपण पुढे जा यावरती क्लिक करणार आहे त्यानंतर पुन्हा तीच प्रोसेस करायची आहे तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे तरी तर जे के तुम्हाला दाखवेल किती अंतरावर आहे ते तरी तर जे काही फोटो आहे ते टाकून द्यायचा शेतातला आपले तिकड़े तिकडं आहेत आपण ते असं फोटो इथं अपलोड करून घेऊ टाकल्यानंतर ओकेवरती क्लिक करा तर आता यावरती क्लिक करायचं आहे पुन्हा पाहिजे आपण काय टाकलेलं आहे आता तूर टाकलेली आहे तर आपण जे आहे आधी जे आहे सोयाबीन आणि कापूस टाकलेला होता तर आता तूर ॲड केलेला आहे यारवरती क्लिक करा तर पीक माहिती साठवली आणि अपलोड झालेली आहे तर इथं तुम्हाला जी के झाल्यानंतर इथं पिकाची माहिती पहा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे ते तुम्हाला इथे क्षेत्र सर्व दिसून जाईल तर यामध्ये जर काही दुरुस्ती करायची असेल तर तुम्ही इथून दुरुस्ती किंवा नष्ट करू शकता खाते क्रमांक दिसेल तूर टाकलेला आहे आपण एक त्यानंतर खाली आल्यानंतर सोयाबीन टाकलेलं आहे एक तीस त्यानंतर इथं मिश्र पीक आहे तर यावरती क्लिक करायचं आहे तर इथं कापूस टाकलेला आहे एक तर अशा पद्धतीने तुम्ही तुमची पीक पाणी करून घ्यायची आहे जरी संदर्भात काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तर अशा पद्धतीने तुम्ही तुमची पीक पाणी करू शकता थँक्यू